हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं आणि सगळ्याच आपल्या गोड ताईंचं अगदी मनापूर्वक स्वागत आहे आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि ह्याचं नाव आहे यूट्यूब चॅनलचं jyoti survase फॅशन मराठी. जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर अजूनपर्यंत तर पहिलं सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी या चॅनलवरती शिकायला मिळणार आहेत, पाहायला मिळणार आहेत. आपल्या लेडीजचं फॅशन म्हणजे त्याच्यामध्ये सगळंच तुम्हाला समजणार आहे. सो आजचा विषय आहे, आज मी तुम्हाला सांगणार आहे की जर तुम्ही नवीन असाल, ज्यावेळेस ब्लाऊज आपण नवीन स्टिचिंग करायला शिकतो आणि आपल्याकडं साडी येते की जसं की पिकोफॉलसाठी साडी आणि ब्लाऊज स्टिचिंगसाठी, तर आपण आता ती साडी आता शक्यतो कसं आहे, आता जास्त पार्टीवेअर साड्या खूप जास्त ट्रेंड चाललेलं आहे, तसं काठपदरही आहे, पण पार्टीवेअर साड्या येतात आणि त्यामध्ये ना पूर्ण एकदम ह्याच्यामध्ये स ब्लाऊज पीस येतो, तर मग ते वर्कचा असेल किंवा कसा असेल, पण आपल्याला ब्लाऊज पीस कशा पद्धतीने कट केला पाहिजे साडीमधला ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर चला तर मग आता वेळ न घालवता मी तुम्हाला पहिलं दाखवते की मी ब्लाऊज पीस कसा कट करते. आणि आता मी तुम्हाला पहिलं दाखवते की माझ्याकडं आत्ताच जास्त म्हणजे दोन तीन दिवसाखाली पहिलंच माझं बरंचसं काम आहे, तरीसुद्धा मला बऱ्याचशा साड्या आणि ब्ला बरेचसे ब्लाऊज अजूनही स्टिचिंग करण्यासाठी आलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने. तर इथं पहा, अशा पद्धतीचे पूर्ण पिशव्या माझ्या पडलेल्या आहेत, ह्याच्यामध्ये पूर्ण ब्लाऊज स्टिच करायचे आहेत, साड्या आहेत, सगळं सगळं पडलेलं आहे जसाला तसं. तर आता मला मला ब्लाऊज पीस कट करायचा आहे ना, तर ते मी ब्लाऊज पीस तुम्हाला कट करून दाखवते. तर इथं पहा एवढ्या पूर्ण साड्या आहेत. सो मी पहिलं तुम्हाला दाखवते की कशा कशा पद्धतीच्या साड्या आहेत. तर आता इथं पहा, हे वर्कच्या साड्या आहेत, परत ही काठपदर थोडीशी त्याच्यामध्ये साडी आहे, ही बघा श्रीवल्ली साडी आहे. आणि हा बघा ह्याच्यामध्ये थोड्याशा पार्टीवेअरमध्ये साड्या आहेत. आणि हे बघा अशा पद्धतीचे. आता काही काही म्हणायला गेलं ना तर इथं थोडंसं ज्यावेळेस कॉन कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस असतं ना त्यावेळेस फक्त एक शिलाई येते, पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीची आपल्याला नेसत्या पदराकडून शिलाई येते. ही शिलाई आपण उसवली की झालं, मग त्यातमधून लगेच ब्लाऊज पीस आहे ना वेगळा होतो अशा ह्या ब्लाऊज अशा साड्यांमधला. पण अशा साड्यांमधला पण पण ज्यावेळेस ही अशा काठपदर साड्या असतात आणि किंवा ही अशा पूर्ण एक कलरच्या साड्या असतात पार्टीवेअर, त्या साड्यांचे आपण ब्लाऊज पीस कट करणार आहोत. तर कसे कट करणार आहोत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि मी तुम्हाला बरीचशी काही माहिती सांगणार आहे, ती सुद्धा तुम्ही नक्कीच व्हिडिओ एंडपर्यंत पहा. तर इथं पहा अशा पद्धतीने आधीवर सगळ्या साड्या मी खाली काढून घेतल्या आणि त्यानंतर काय केलं की ज्या साड्याचा ब्लाऊज पीस आपल्याला फक्त टीपमध्ये येतो ना, एक साईडने कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येतो तेवढा काढून घेतला. आता हे पहा, हे सुद्धा मी तुमच्यासमोरच काढून घेते. आता ह्याचं आहे ना थोडंसं जास्त जास्त स्ट्रॉंगमध्ये बसवलेला होता, दोन्हीकडून पण पाहिलं पण काही निघत नव्हतं, तर मग म्हटलं ह्याला थोडंसं कट करून करून घ्यावं.
तर असे जर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस असले ना तर साडीमध्ये ना ब्लाऊज ब डिझाईन बनवण्याची ना खूप मस्त अशी छान छान आयडिया येतात. पण शक्यतो काय होते, ज्यावेळेस कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आणि डिझायनर साडी असेल तर डिझायनर साडीला डिझायनर ब्लाऊज पीसच येतो. जसं की बॅक पॅटर्न आणि भाईला असं पॅटर्नमध्ये येतं वर्कमध्ये. आणि अशाच आता एवढ्यामध्ये ना खूप जास्त पार्टीवेअर साड्या ट्रेंड चाललेला आहे आणि खूप सुंदर सुंदर अशा पार्टीवेअर साड्या माझ्याकडे येत असतात. इथं पहा पाहू शकता तुम्ही ब्लाऊजला कसं आलेला आहे आणि खूप छान अशी फ्लॉवरची डिझाईन आलेली होती ब्लाऊजला आणि तसाच ब्लाऊज मला स्टिच करायचा होता. सो मग म्हटलं आता काही ह्याला पॅटर्न नाही करायचा तर मग मी उगाचच कशाला काढू त्याचं ब्लाऊज थोडासा हे नाही का जास्त कपडा न काढता मग मी नुसता ब्लाऊज पीस कट करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आणि आता हे ब्लाऊज पीस मी ठेवून देणार आहे. आणि या साडीचा सुद्धा थोडासा नॉर्मल आपण साईडने जे ब्लाऊज पीसमध्ये थोडा तुकडा कट केला ना ते सुद्धा फॉलला द्यायचा, फॉल आणण्यासाठी. आणि sadi Blouse Piece आहे ना ठेवायचा तसाच नाही का आपल्याला अस्तर आणण्यासाठी साईडला. तर आता हा आहे डिझायनर साडी, म्हणजे ही डिझायनर साडी आहे पूर्ण, आत्ताच जस्ट ही आत्ताच लॉन्च झालेली आहे डिझायनर साडी. अजूनसुद्धा बऱ्याच ताईंकडे नसेल किंवा असेल कुणी घेतली असेल. आणि खूप सुंदर आहे ही डिझायनर साडी. आता ही ना पूर्ण वर्क ना पूर्ण वर्कामध्ये आलेली आहे, खूप सुंदर वर्कमध्ये आलेले आहे, आरी वर्कमध्ये ही साडी आहे आणि खूप छान आहे. हिला पॅटर्नसुद्धा आलेला आहे. आता हे पॅटर्न वगैरे शिवताना ना खूप जास्त त्रास देतं, पण आता कसं आहे ज्यावेळेस आम्ही शिवेन ना त्यावेळेस मी तुम्हाला तुमच्याशी नक्की शेअर करेल की कसा शिवायचा आहे आणि शिवल्याच्या नंतर सुद्धा तुम्हाला हा ब्लाऊज मी पूर्ण दाखवेल. आणि आता काय करायचं, इथं पहा आता पूर्ण एकसारखा ब्लाऊज आहे, ह्याला टीप नाही आहे. आता हे ब्लाऊज कसा मोजायचा आणि कसा काढायचा ते तुम्हाला पहा सांगते. आता शक्यतो काय होतं, ज्यावेळेस आपल्याला मापानुसार ब्लाऊज पीस काढायचा असतो शक्यतो आपण ऐंशी पॉईंटच्या पुढेच ब्लाऊज पीस काढतो, कारण साडी मोठी नको छोटी नको व्हायला, त्यामुळं ऐंशी पॉईंटच्या पुढं आपण ब्लाऊज पीस काढतो. तर इथं आता मी नव्वद पॉईंट ब्लाऊज पीस काढते आहे, कारण इथं लॉंग भाई पण करायची आहे आणि उंची पण भरपूर आहे, म्हणजे उंची पंधरा इंच, लॉंग भाई दहा इंचची आहे कोपऱ्यापर्यंत आणि ब्लाऊजची हाईट आहे पंधरा इंच आणि छाती आहे छत्तीस इंच, चौतीस इंचाचाच ब्लाऊज आहे. शक्यतो जास्त काही छाती नाही आहे, पण हा मग नव्वद इंच काढला तर बरोबर होऊन जातं. तर इथं पहा अशा पद्धतीने आता सरळ व्यवस्थित ठेवायचं आणि सरळ व्यवस्थित असं कट करून घ्यायचं. पाहिलंच तुम्ही मी कशा पद्धतीने कट केलेलं आहे आणि अशा पद्धतीने बघा तुम्ही किती सुंदर असं सरळ आलेलं आहे. आणि याला ना एंडपासूनच वर्क आहे नेसत्या पदराकूनच आणि पूर्ण, कारण नेसत्या पदराकून थोडंसं प्लेन येतं पण शक्यतो नेसत्या पदराकूनच याला वर्क आहे. आणि अशा पद्धतीचा ब्लाऊज पीस आहे दोन भायाला आणि बॅक नेकला अशा पद्धतीचं जे मधली पेस आहे ना ती मधली पेस आपल्याला फ्रंटचं सगळं काढायचं आहे.
फ्रंटमधलं पॅटर्न निघतात आपले. आता मी ब्लाऊज पीस ठेवून देते आणि आता मी तुम्हाला दाखवते थोड्याशा म्हणजे काठपदर साडीमध्ये ब्लाऊज पीस कसा येतो. तर आता पा काठ सर्वांनाच माहिती आहे की काठपदर साडीमध्ये ब्लाऊज पीस कसा येतो, पण ही श्रीवल्ली साडी आहे. ही साडीसुद्धा खूप जास्त ट्रेंडमध्ये होती आणि खूप छान आहे, सॉफ्ट आहे. डेली यूजसाठी, ऑफिस वेअरसाठी किंवा छोट्या मोठ्या फंक्शनसाठी सुद्धा ही साडी यूज करतात काही जण. तर इथं पहा अशा पद्धतीचा आहे पदर. आता हे छोटे आणि मोठे काठ दाखवतो तुम्हाला. जिथून मोठे काठ असतात ते खालचा साईड असतो आणि जिथं वरती काठ छोटे असतात ना ते <clears throat> वरचा साईड असतो, खोस्ता पदर असतो. पाहू शकता तुम्ही. आता मी माझ्या इकडच्या साईडला ना पदर टाकला आहे आणि आता इथं हे शेवटला आलेला आहे ब्लाऊज पीस. सो किती सुंदर असा डिझायनरमध्ये ब्लाऊज पीस आलेला आहे आणि ह्याला हे सरळ असं आहे, पाहू शकता तुम्ही. आता तशाच पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे किंवा तिरका असेल तर थोडासा नॉर्मल कट करायचा, पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आता हे सरळ ब्लाऊज पीस कट करण्याची ट्रिकच तुम्हाला माहिती आहे. जसं की आपण व्यवस्थित सरळ हातरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित सरळ टाकायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला बरोबर सरळ कात्री चालवायची हाताने. आता मला सवय लागली त्यामुळं काही प्रॉब्लेम येत नाही, पण जे नवीन असतील ना त्यांनी थोडंसं लक्ष देऊन केलं तर आपले डो डोळ्याचे निशाण असतात ना ते हाताचे निशाण सरळ ठेवायचे, जेणेकरून सगळ्या गोष्टी आपल्या बरोबर सरळ कट होतात. आता इथं पदराला पण थोडंसं होतं ना ते त्यालासुद्धा मी कट करून घेतलं, जेणेकरून मला पिको आणि फॉल करण्यासाठी लगेच घ्यायच्या होत्या. तर इथं पा पाहू शकता तुम्ही. आता मी दुसरी पण साडी घेतलेली आहे. ही आहे काठपदर आणि मस्त अशी ग्रे कलरची साडी आहे, मस्त सॉफ्टमध्ये आणि सुंदर अशी साडी आहे. आता ही अशी इंग्लिश कलरसुद्धा खूप छान अशी निघलेली आहे. आता ह्याचा पदराला गोंडे होते, त्यालासुद्धा पदराच्या साईडला एक काढून टाकला आहे मी. आता कधी पण आपल्याला पदरची साईड कोणाला कळत नसेल तर आपली डाव्या साईडचा खांद्यावरचा पदर असतो, तर डाव्या साईडकडून हाताला आपल्याला पदर घ्यायचा, पदर साईडला टाकायचा आणि शेवटचा जो नेसत्या पदराला असतो तो असतो ब्लाऊज पीस. शक्यतो कधी कधी पदराला सुद्धा ब्लाऊज पीस येतो, सो लक्ष देऊन ल काढायचा कधी पण. तर इथं पहा अशा पद्धतीने आता सरळ ठेवलेला आहे. जो डिझाईनमध्ये आहे तो आहे आपला ब्लाऊज पीस आणि तो एक साईडला काट आलेले आहेत ते भाईला काट जातात आणि बाकीचा पूर्ण फ्लावरमध्ये तसाच ब्लाऊज पीस आहे पूर्ण. तर इथं पहा हा पण कट करून घेतलेला आहे मी. तर अशा पद्धतीने आता मी सगळे ब्लाऊज पीस कट करून घेतले. आता सगळ्या साड्यांच्या घड्या वगैरे नंतर मी घालून घेते आणि फॉल आणण्यासाठी मी सगळ्या साड्यांचे तुकडे काढून घेतलेले आहेत आणि हे आहेत ब्लाऊज पीस. तिथं हे ब्लाऊज पीसला मी सगळे अस्तर आणण्यासाठी देत आहे. तर मी आता कधी स्वतः अस्तर पण आणून ठेवते किंवा नंतर आणण्यासाठी हे सगळे ब्लाऊज पीस घेऊन पण जाते.
तर ताई ताईंनो, आता तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं की ब्लाऊज पीसचा साडीमधला ब्लाऊज पीस कशा पद्धतीने कट केला पाहिजे आपण आणि कशा पद्धतीने ते कटिंग करून आपण वेगळा केला पाहिजे. जसं की आपल्याला कोणत्या साईडनी ब्लाऊज पीस आहे कोणत्या नाही ते पण समजलं पाहिजे. आणि सगळ्याच गोष्टी मी तुमच्यासमोर क्लिअर केलेल्या आहेत. आणि अजून काही तुम्हाला वाटत असेल, कमेंट्स असतील तर नक्कीच कमेंट करून विचारा आणि मग तुम्हाला ते सुद्धा व्हिडिओमध्ये किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये त्याच्यासुद्धा त्याच्याविषयी बनवून किंवा मग तुम्हाला कमेंट्समध्ये सुद्धा उत्तर मी देऊ शकते. आणि <coughs> आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि लाईक पण करा, व्हिडिओला शेअर पण करा. आणि अजून एक अशाच नवीन पद्धतीने नवीन काहीतरी वेगळं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार मानते आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.